Shiv Sena Thackeray गटाच्या पक्षाला ऐन निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का. इगतपुरी तालुक्यातील माजी नगराध्यक्ष संजय संपतराव इंदुलकर मागील 30 वर्षापासून सलग ठाकरे गटाकडून निवडून येत असून 2 दिवसापूर्वीच यांच्यासह इगतपुरी उपनगराध्यक्ष नईम रजाक शेख तसेच 3 माजी नगरसेवकांसह आदींनी पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे. मुंबईच्या भाजप कार्यालयात सुनील बच्छाव, महेशजी श्रीमाला, गिरीश पालवे इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केल्याने इगतपुरीमध्ये राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे.
संजय संपतरावजी इंदुलकर, माजी नगराध्यक्ष, इगतपुरी नगर परिषद यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये रविभाऊंनी स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर नईम रज्जाक खान, उपनगराध्यक्ष, नईम भाई यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. उपनगराध्यक्ष आहेत, आतापर्यंत उबाठा गटात होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांच्यासोबत संपतजी डावखर नगरसेवक होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. रमेश खातळे नगरसेवक आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. रमेश मेंद्रे आणि मधुमालतीताई मेंद्रे या दोघांना ताईंनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. रमेशजी मेंद्रे आणि मधुमालतीताई मेंद्रे. यानंतर अजयजी जगताप, अजय जगताप यांना विनंती की
या पक्षप्रवेशानंतर ठाकरे गटात मोठी नाराजी असून काल ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, माजी महापौर वसंत गीते यांनी इगतपुरी तालुक्यात जाऊन भेट दिली. यावेळी त्यांनी सांगितले की इंदुलकर यांना पक्षांनी अनेक वर्षापासून भरभरून प्रेम दिले आहे, आताही वेळ गेली नाही, त्यांनी परत यावे अशी माहिती माध्यमांना दिली असून याबाबत संजय इंदुलकर यांनी अद्यापपर्यंत कोणतीही माहिती न देता लवकरच ते पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती येत आहे.
संजय इंदुलकरांनी अचानक हा निर्णय घेतला.
मला असं वाटतं हे सगळं गोष्टी संजय इंदुलकरला तुम्ही विचारलेलं बरं असेल, कारण काय झालेलं आहे, 40 वर्ष ज्या माणसाला पक्षाने सगळं काही दिलं, आजही कालपर्यंत आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, उद्या पण आमचा त्यांच्यावर विश्वास राहणार आहे. अजूनही त्यांनी नीट विचार करून हा निर्णय घ्यावा, कारण इगतपुरीच्या सगळ्याच मंडळींना म्हणजे त्याचा निर्णय हा पटलेला नाही.
आपण मग परत एकदा चर्चा करणार का इंदुलकरांशी?
निश्चितपणे आम्ही आज उद्या पण त्यांच्याशी चर्चा करू.
यामागचं नेमकं कारण समजलं का, का बरं त्यांनी असं केलं?
पक्षाची निवड केली.
मग आगामी निवडणुका मग आता सोगळा लढवणार आहे का मग महाविकास आघाडीत लढवणार?
पक्षापेक्षा माणसं मोठी नसतात. आता वसंत गीते असो, राजाभाऊ वाजे असो की संजय भाई इंदुलकर असो, आपण स्वतः विचार केला पाहिजे की ज्या पक्षाने आपल्याला लहानचं मोठं केलं, एवढ्या मोठ्या पदावर नेलं, तो विचार त्यांनी केला पाहिजे, आपल्या जनतेचा विचार केला पाहिजे.
मग आता महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार?
हा, तो काय आम्हाला स्वतंत्र उद्धव साहेबांनी दिलेला आहे. आम्ही सगळे पक्ष एकत्र बसून निर्णय घेऊ.
संपर्कात होतो, मीटिंग सुद्धा झाल्या. परंतु भारतीय जनता पार्टीची जी नीती महाराष्ट्रामध्ये तोडा फोडा राजकारण करा, पूर्वी ईडी सीबीआय होतं, आता पैशाच्या जीवावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा आणि त्या भ्रष्टाचाराच्या पैशातून मग आता नगरपालिका, त्यांना ग्रामपंचायतपासनं त्यांच्या डोक्यात आहे की सर्व पक्ष संपवायचे, रिजनल पार्ट्या संपवायच्या आणि त्याचाच एक भाग पैशाचा आमिष दाखवून या सर्व लोकांना त्यांनी नेलेलं आहे.
संजय इंदुलकरांनी हा निर्णय घ्यायच्या मागे काही कारण काय? आपली काही चर्चा झाली का?
त्यांनी आम्ही संपर्कातच होतो ना. इगतपुरी तालुक्यातले सर्व पदाधिकारी असतील, इथले सर्व पदाधिकारी असतील, आम्ही लोकसभा ताकदीने लढलो. पूर्ण जनता आमच्या सोबत होती, मशाल सोबत होती, उद्धव साहेबांसोबत होती, आपल्यासोबत प्रचंड मताने खासदार निवडून आले. परंतु काहीतरी भूलतापा या हे भाजपचं हे षडयंत्र आहे आणि सर्वत्र महाराष्ट्रात सुरू आहे. परंतु याची जागा जनता ही या इगतपुरीची दाखवून देईल. अतिशय चांगला उत्साह होता. सर्व ज्येष्ठ नेते आम्ही आहोत, तरुण मंडळी पण खूप आहेत, जुने ज्यांचे 40-45 वर्षाचे शिवसैनिक सुद्धा आहेत. आणि नक्कीच महाविकास आघाडीमध्ये आम्ही ही निवडणूक लढू, नगराध्यक्ष राहील आणि महाविकास आघाडीचे नगरसेवक निवडून येईल.
या निवडणुका आपण स्वबळावर लढवणार का महाविकास आघाडी?
नाही, महाविकास आघाडी. खासदार साहेबांनी सांगितलं, आमची परवा मिटिंग पण झाली नाशिक.
मित्रपक्षांशी तशी काही चर्चा झाली आहे का?
हा, मग आता करतोय, चर्चा करतोय.
नगराध्यक्ष कोणाचा राहणार, शिवसेनेचा की महाविकास आघाडी खाते?
ते ठरवू ना आता, सर्व सर्व मिळून बसून ठरवू.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन शेजवळ, इगतपुरी.